राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham news.
Shiv Sena Shinde गट राधानगरी तालुक्यात शिवसेना शिंदे गटाचे नामदार प्रकाश आबिटकर साहेब हे कामाच्या जोरावर तीन वेळा निवडून येऊन राधानगरी तालुक्यात हॅट्रिक केली. इतिहासात प्रथमच नामदार झाले. जनतेच्या विश्वासावर निवडून आले आणि काय योगायोग, त्यांनी जनतेची सेवा करण्यासाठी आरोग्य मंत्रिपद मिळवले. तसेच ते कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्रीसुद्धा झाले. आता सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी योग्य नियोजन आणि शिवसेनेचा झेंडा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवर लावण्यासाठी प्रयत्न करावा लागेल. आबिटकर साहेब यांनी आपल्या मतदारसंघात कार्यकर्त्यांना शिवसेना पक्ष वाढवण्यासाठी, शिवसैनिकांना राजकीय आणि सामाजिक ऊर्जित अवस्था आणण्यासाठी शिवसेनेच्या पदांची जबाबदारी देऊन पक्षवाढीसाठी तसेच शिवसेना तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी शिवसेना पक्ष, शेतकरी शिवसेना, महिला आघाडी शिवसेना, युवा सेना या पक्षाच्या नूतन पदाधिकारी निवडीचे पत्र सन्माननीय नामदार प्रकाश आबिटकर साहेब, पालकमंत्री कोल्हापूर यांच्या हस्ते देण्यात आले. या नूतन पदाधिकारी निवडीसाठी राधानगरी तालुक्यातून असंख्य शिवसैनिक उपस्थित होते. तसेच प्राध्यापक जालिंदर पाटील, प्रदेश अध्यक्ष शेतकरी शिवसेना, जनार्दन पाटील, प्रदेश सचिव शेतकरी शिवसेना, अरुण जाधव, अध्यक्ष संजय गांधी निराधार समिती, शिवाजी चौगुले, सदस्य जिल्हा नियोजन समिती, विजय बलुगडे, जिल्हाप्रमुख शिवसेना कोल्हापूर, सौ वंदना जाधव, माजी सभापती बांधकाम विभाग जिल्हा परिषद कोल्हापूर, तानाजी चौगुले, राधानगरी तालुका प्रमुख शिवसेना, बाळासाहेब बर्गे, नंदकुमार निर्माळे, ॲडव्होकेट उमेश पाटील, अमृत पाटील इत्यादी प्रमुख मान्यवर उपस्थित होते.
आज या ठिकाणी पालकमंत्री प्रकाशराव आबिटकर यांच्या हस्ते शिवसेना पदाधिकारी राधानगरी तालुक्याच्या निवडी संपन्न झालेल्या आहेत. या निवडीसाठी सर्वप्रथम सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. या ठिकाणी शिवसेना महिला आघाडी, शिवसेना युवा सेना, शिवसेना महिला आघाडी राधानगरी तालुका तसेच शेतकरी सेना यांच्या या ठिकाणी पदाधिकारी निवडी झालेल्या आहेत. त्या पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी शुभेच्छा देत देत असताना शिवसेनेचं जे ध्येय धोरण आहे या ठिकाणी याची कल्पना सर्व पदाधिकाऱ्यांना मी दिलेली आहे आणि ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण अशा प पद्धतीने चालणारी ही संघटना शिवसेना हा पक्ष आहे आणि या पक्षाच्या माध्यमातून सर्व ध्येय धोरणं या पक्षाचे माझे पदाधिकारी सर्व राबवतील व माननीय नेते आमचे एकनाथजी मुख्य शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार ही शिवसेना कार्यरत राहील आणि भविष्यात समाजासाठी जे जे म्हणून उपक्रम राबवते राब <clears throat> राबवत असताना अतिशय चांगल्या पद्धतीने शिवसेने माझे पदाधिकारी काम करतील अशी या ठिकाणी मी आशा व्यक्त करतो. तसेच माननीय पालकमंत्री प्रकाश आबिटकर साहेब यांच्या आदेशाला जा जाग देऊन या ठिकाणी जे त्यांनी जे उपक्रम राबवलेले आहेत, आरोग्य असेल, पाणी असेल, शिक्षण असेल, या सर्व बाबतीमध्ये ज्या पा ज्यांनी पायंडा घालून दिलेला आहे त्या पद्धतीने शिवसेनेचे पदाधिकारी माझे काम करतील अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा या निवडीच्या निमित्ताने देतो आणि थांबतो.